प्रथमत दोन तारखेला मतदान झालं आणि नंतर वीस तारखेला मतदान झालं या मतदानामध्ये सर्व कार्यकर्त्यांनी जे मेहनत घेतली जे कष्ट घेतले त्याचबरोबर प्रभाग क्रमांक एक ते प्रभाग क्रमांक दहाच्या सर्व उमेदवारांनी ज्यांचा विजय झालेला आहे ज्यांचा पराजय झालेला आहे त्या सर्व उमेदवारांनी आजचा विजय हा आम्ही या ठिकाणी साजरा करण्यासाठी संधी कार्यकर्ते प्रथम असतील जनता आणि आमचे दहाच्या दहा प्रभागातले उमेदवार ज्यांच्यामुळं खऱ्या अर्थानं आजचा विजय उत्सव साजरा करण्यासाठी आम्हाला या ठिकाणी मिळालेला आहे राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ भाई शिंदे असतील अजितदादा असतील आमदार राजाभाऊ खरे असतील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर जिल्हा अध्यक्ष आमचे सहकारी मित्र दादा पाटील शिवसेनेचे जिल्हा अध्यक्ष करणराज चौरेटॉपमध्ये शिंदू मिलिंद राजूड मोहम्मद सर दिलीप गायकवाड या सर्व शहर अध्यक्ष आमचे शहर प्रमुख अतुल सी सागर त्यांचे सर्व सहकारी या सर्वांनीच खऱ्या अर्थानं या निवडणुकीमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं काम केलं भाजपने या ठिकाणी धनशक्ती उभा केली आमदारांची फौज उभा केली मंत्र्यांची फौज उभा केली या ठिकाणी भिंत उभा केली आणि शिवसेनेचा पराभव झाला पाहिजे भाजपचा विजय झाला पाहिजे अशा पद्धतीचं राज्य कारण करण्याचं काम धनशक्तीच्या जोरावर करण्याचा प्रयत्न केला पण या मोहोळ शहरातली जनता ही स्वाभिमानी आहे या मोहोळ शहरातल्या जनतेने आमच्या पूर्वजांनी इंग्रजाबरोबर लढाई केलेली आहे छातीवर गोळ्या छेडलेल्या आहे पाठीवर काट्या खाल्लेल्या आहेत तरी देखील आपला स्वाभिमान कधी या शहरातल्या जनतेनी घाण ठेवला नाही त्यांच्याबरोबर ज्या पद्धतीने लढाई केली त्याच पद्धतीनं अनगरकरांच्या विरोधामध्ये लढाई केली आणि त्यांच्या धनशक्तीला हरवण्याचं काम या मोहोळ शहरातल्या जनतेनं निवडून आणलेला प्रचाराच्या निमित्तानं अनेक वेगवेगळे अफवा गेले जाती धर्माचं राजकारण करण्याचा प्रयत्न केला पण या मोहोळ शहरातली जनता त्याला कधीही भीक घालणार नाही मला विश्वास होता अनेक वेळा जातीच्या नावावर रमेश पारसकरला बदनाम करण्याचा प्रयत्न केला पण ज्या ज्या वेळेला भाषणाला सुरुवात रमेश महाराज कर करतो त्या त्या वेळेला बारा बनुजे दरांचे छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतल्याशिवाय हो माझी भाषणाला सुरुवात होत नाही म्हणून या महोळ शहरातल्या जनतेने बागलबुवा केला होता जातीचा आणि धर्माचा त्याला फिक घातली नाही आणि या ठिकाणी शिवसेना धनुष्य बाणाचा नगराध्यक्ष व त्या ठिकाणी नगरसेवकाच्या आठ जागा या ठिकाणी निवडून दिल्या

संस्थेचे प्रमुख शिक्षण संस्थेचे प्रमुख असतील अर्थकरणाला मजबूत असतील आणि दुसरीकडे होमकार अर्थ म्हणून काम करणारा आमचा सा आबासाहेब बरकडे अशा प्रकारची लढाई त्या ठिकाणी लागली होती आणि त्या लढाईमध्ये आबासाहेब बरकडे यांचा विजय झाला मला आवडून या अर्थ भाषणामध्ये सांगितलं होतं प्रभाक्रमान मध्ये आज मी तिथला निकाल जाहीर करतो म्हणून सांगितलं होतं आमचा लखन कोळे आणि आमच्या त्या ठिकाणी निवडून येणार आहे म्हणून त्या ठिकाणी सांगितलं होत त्याच पद्धतीनं आज निकाल लागलेला आहे इतिहास घडवलेला या महोळच्या माजी सरपंच जिल्हा परिषद सदस्य म्हणून काम केलं नगरसेवक म्हणून काम केलं त्यांचा पराभव सर्वात सामान्य त्यांच्या मार्फत खऱ्या अर्थानं लखन देखील त्या आमचे चंद्रकांत काही मताने आमचे उमेदवार गेले अशा वेगवेगळ्या प्रभागातले आमचे उमेदवार जरी पराजय झालेले असतील तर प्रभाग क्रमांक दोन मध्ये सागर आष्टुळ असेल आमचा अजय कुर्डे असेल यांनी देखील या ठिकाणी विजय प्राप्त ठिकाणी काही विजय झाला काही ठिकाणी क्रास उठिंग झाली पण या ठिकाणी महोळ शहरातल्या जनतेने एकच लक्ष ठरवलं होत काही जरी झालं तर शिवसेनेचा नगराध्यक्ष झाला पाहिजे आपली शक्ती रमेश भारतकर यांच्या पाठीशी उभा केली पाहिजे शिवसेनेच्या पाठीशी उभा केली पाहिजे अशा प्रकारे महोळ शहरातल्या जनतेने ठरवलं आणि धनशक्तीचा या ठिकाणी पराभव झाला आणि या ठिकाणी जनशक्तीचा विजय झाला मला आवडतं या ठिकाणी टिप्पणी करायची आहे माजी आमदार राजन पाटील यांनी भाषणामध्ये सांगितलं होतं या गौत्या मारुतीच्या चौकामध्ये रमेश पारस्कर यांची डिपाची जप्त करू पण मला त्यांना या ठिकाणी सांगायचं प्रभा क्रमांक तीनच्या सर्व जनतेचं मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो

या का आता निवडणूक संपलेली आहे निवडणुकीमध्ये कुणी सहकार्य केलं असेल कुणी सहकार्य केलं नसेल पण महोल शहराचा विकास करण्याचं ध्येय या ठिकाणी आम्ही ठेवलेलं आहे प्रभात क्रमांक एक ते प्रभात क्रमांक दहा या महोल शहराचं परिवर्तन करण्याचं काम एकनाथ भाई शिंदे असतील अजित दादा असतील आमदार राजाभाऊ खरे असतील दादा पाटील असतील राज चौरे असतील यांच्या सर्वांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने या महोळ शहरामध्ये परिवर्तन केलं जाईल आणि या या पुढील काळात विकासाचं राजकारण केलं जाईल या महोळ मुख्य रस्त्याचा प्रश्न आम्ही सांगितलं होता या महोळ शहराच्या पाणी पुरवठ्याचा प्रश्न सांगितला होता या सुचिताचा प्रश्न आम्ही प्रश्न होता या महोळ शहरातल्या प्रश्न आम्ही सांगितला होता या महोळ शहराच्या एस टी स्टँडचा प्रश्न आम्ही सांगितलं होता या महोळ शहरातल्या उपजिल्हा प्रश्न आम्ही सांगित होता या महोळ शहरातल्या प्रश्न आम्ही सांगितलं होता या सगळ्या प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी या ठिकाणी जीवाच रान करू आणि जनिजीने सहकार्य केलं जिनीजीने या ठिकाणी ताकद दिली त्यांचं त्यांच्या घराबरोबर जाऊन त्यांची कामं केली थी जातील एवढंच या ठिकाणी सांगतो आणि या ठिकाणी सगळ्या शहरातल्या सर्व मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करून इथं सांगतो जय हिंद जय महाराष्ट्र खास शेतकऱ्यांच्या सेवेसाठी समृद्धी अग्रवेट घेऊन येत आहे सर्व्हिस क्वालिटी आणि सॅटिस्फॅक्शन आमच्याकडे श्रमात बचत करण्यासाठी समृद्धी सिंगल व डबल पॉवर दूध काढणी यंत्र उपलब्ध जनावरांच्या पोषक चाऱ्यासाठी समृद्धी कडबा कुट्टी यंत्र तेही फायदेशीर घरच्या घरी दळण दळण्यासाठी झिरो टक्के मेंटेनन्स असणारी समृद्धी ऍग्रवेट पिठाची गिरणी आजच घेऊन जा त्याचबरोबर सर्व प्रकारचे पंप चार्जर पंप दुरुस्ती उपलब्ध यासाठी लागणारे सर्व प्रकारचे व्ही बेल्टही उपलब्ध पीव्ही सी फिटिंग उपलब्ध समृद्धी रबर मॅटमुळे गायींना खोराचे आजार करण्यास सुलभ किंवा गोचिड व सडांच्या आजारापासून सुटका करते यामध्ये समृद्धी प्लस समृद्धी एंटरलॉक रबर मॅट उपलब्ध रोग व बजाज फायनान्स उपलब्ध डेअरी दे। फार्म इक्विपमेंट कॅन फायबर पाट्या पाण्याचा जार जनावरे व शेतींसाठी लागणारे सर्व साहित्य उपलब्ध विश्वास व खात्रीशीर खरेदीसाठी आजच भेट द्या समृद्धी ॲग्रोटेकला आमचा पत्ता नरुटे कॉम्प्लेक्स समर्थनगर कुरुल रोड मोहोळ मोबाईल नंबर सत्त्याण्णव सहासष्ट ऐंशी अकरा चोवीस अठ्ठ्याऐंशी तीस सदोतीस एकवीस चौसष्ट